मेहंदी एक दीड घंटा झाला लावलेला, अजून ठेवते अर्धा एक तास. आणि मग जसं मी सांगितलं होतं तीन तेरा आणि नऊ बारा ही पसारा सगळा फुपाटा, सगळी माती आणि बसवलंय तिने फुपाट्यात, सगळा फुपाटाच आहे.
तर मी कुठे हो?
डोक्यावर ठुमाय. हॅलो हाय नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत? बरेच ना? आशा करते बरेच असाल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हे बघा आमची मन्नू, छोटीशी मन्नू दोन तास ह्याच्यामध्ये जाऊन बसलेली ती. हे बघा, तुम्हाला खोटं नाही सांगत, ह्याच्यात आतमध्ये जाऊन बसलेली दोन तास. म्हणजे किती शोधलं मी तिला, भरपूर शोधलं. बापरे, असा वैताग आला मला, आता कुठं गेली कुठं कुठं. आणि रडायलाच लागलेली मी. म्हणलं आता एवढा एवढा जीव आहे आणि त्याला कुत्रे मांजरं खाऊन घेते मारते आणि असं करते, तर खूप टेन्शन आलेलं मला. पण बरं झालं भेटली आणि नशीब माझं, नाही तर लय मारला असतं मी सूरजलाच. त्याला तर त्याचा तर त्याचा तर लय राग आलेला मला.
पकडलं मी.
फायनली आमची मांजर भेटली. आणि हे बघा, हां ही माझी मनू, तिला दूध प्यायची ना, पिऊ ना दूध. तर मला आज लावायची आहे डोक्याला मेहंदी. आज का आता काही निवांत झाली, माझी गुरुपंगत झाली, माझ्या परड्या वगैरे भरून झालेले आहेत सगळं. तर मी आज आहे निवांत. भा आता राडा तर आहेच म्हणायचं, घर वगैरे पुसायचे, अजून एवढे भांडे घासायचे, अजून भरपूर भांडे ते घासायचे माझे. मला अगोदर मेहंदी लावून घ्यावा. ब्राऊन कलर निशा निशा मेहंदी लावत असते मी. आणि मी ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवते. ह्याच्यामध्ये मी, तुम्ही बघा व्हिडिओ मी काय काय टाकते, कारण भरपूर दिवस झाले आणि केस असे ड्राय ड्राय झालेत, त्याच्यामुळं चांगले सहा सात महिने झाले मी मेहंदीच लावली नाही आहे. मला आज मेहंदी लावा, तर असंच क कंटिन्यू करा. अगोदर जेवते, मेहंदी क खलवते, अगोदर मेहंदी खलवून ठेवते, जेवते, मग नंतर मेहंदी ताईकडच्या घरी जाऊन दाखवते. आणि ताईच्या घरचा बी राडा तुम्हाला दाखवते. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं, तिचे तिने तिच्या किचनचे तीन तेरा आणि नऊ बारा वाजून ठेवलेले आहेत. <laughs> हाला असतोय तिच्या अंगात शर्ट नाही म्हणून नाही दाखवत. चल तर चला आम्ही जेवतो, तुम्ही तुम्ही पण जेवण करा आणि हसू खिसू हशी खुशी माझे व्हिडिओ बघत राहा. आणि कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतात का. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच कंटिन्यू करा. आता मी जेवण वगैरे करू करते आणि तुम्हाला दाखवते मी मेहंदी कशी भिजवते.
चाय बनवते.
हे बघा मी मेहंदी गर म्हणजे मेहंदी खलवायसाठी ही ठेवलेलं आहे पाणी. गपना सरक ना गपना गप बस, हे नाही टाकत.
हे टाकते.
आणि मी टाकलेली आहे चायपत्ती याच्यामध्ये. हे बघा भरपूर चायपत्ती टाकलेली, खळखळ उकळून देणार. आणि हे टाकत आहे कढीपत्ता.
चाय बनवते. अरे म्हणून
काय पण बोलतो. हे बघा मी टाकते कढीपत्ता. तुम्हाला तर सगळ्यांना माहीत असेल कढीपत्ता चांगलाच असतो, तेलामध्ये पण कढीपत्ता असतो चांगला, त्याला उकळून देते मी. हे बघा टाक. मांजर कुठं होती माहिती का? कुठं होती? बेडमध्ये, आतमध्ये.
आणि किती शोधली मी सगळीकडं, दोन तास शोधतच होते. तर हे बघा मी कढीपत्ता टाकलेला आहे, उकळी फुटली आणि मी हे टाकते ह्याची पानं, जास्वंदीची पानं. आणि बघा चांगली उकळी फुटून द्यायची याला, चांगलं खळखळ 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 खळ उकडून उकळून द्यायचं आणि नंतर मग गाळून घ्यायचा, कारण ही चायपत्ती डोक्यात म्हणजे निघत नाही लवकर मेहंदीसोबत चायपत्ती लावल्यावर. ते असं चांगलं खळखळ उकळून घ्यायचं आणि मग नंतर गाळून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते का आता हे थंड होईपर्यंत मी घेते जेवण करून. तर नंतर याला अशीच उकळी फुटून देते चांगली, अजून खळखळ. <laughs> तुला असतोय. आणि बघा मी टाकलेलं आहे कढीपत्ता, जास्वंदीची पानं, चायपत्ती, अजून काय काय असतं त्याच्यामध्ये, पण तेवढं साहित्य माझ्या घरात नाही आहे, तर तेवढं एवढ्यातच मी खुश होते. पुढच्या वेळेस नक्की ट्राय करेन आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे सगळ्यांना माहिती आहे कढीपत्ता, जास्वंदी आणि तुळशीची पानं, पुन्हा मेथ्या, मेथ्या तर सगळ्यांना माहीत असेल, ते सगळ्या डोक्यासाठी चांगलं असतं. मी आता ट्राय करून बघते, तुम्ही पण ट्राय करा. आणि मेहंदी जरा लावल्यावर केस जरा चांगले होतात, केस भरपूर पिकलेले आहेत, म्हणजे हलका माथा असल्यावर लवकर पिकतात.
मी मी पण लावू का? माझे केस बघ कसे झाले.
तुझं आतापासूनच नसत मेहंदी बिंदी एवढ्यापर्यंत,
मेहंदी नाही, हे हे
ती मेहंदी टाकायचं आहे, मेहंदी घालायची मला त्याच्यात.
मग थोडंसं काढून ठेव मला.
तर मी आता हे थंड होईपर्यंत जेवून घेते आणि गाळून घ्यायचं आणि मग नंतर मेहंदी खलवायची आणि खलवून मेहंदी ताईच्या घरी जाते लावायला.
मित्रांनो, तुम्हाला सांगू ना, मम्मी करते एक्सपेरिमेंट सायन्सचा.
<laughs> सगळ्यांना माहिती असतं. चला तर जेवून घेते मी आता, तुम्ही पण जेवा. तर तुम्ही बघू शकता मी ही मेहंदी खोलून घेतलेली, सगळी फोडून घेतली. आणि हे बघा सगळं याचा चोथ्या काढलेला आहे, मी गाळून घेतलं आहे सगळं. आणि हे बघा हे पाणी गाळून घेतलं आहे आणि आता मी याला मिक्स करते चांगलं मस्तपैकी.
ते चायपत्ती
याच्यामध्ये मी हात नाही घालणार.
मी करणार नाही, मी करणार नाही,
तर बघा थांबा, तू चांगलं मिक्स करून घेते याला मी,
मी करणार नाही.
तुम्हाला दाखवते मी. तर हे तुम्ही बघू शकता मी खूप छान असं याला बघा खलून घेतलेलं आहे. हे बघा बघू शकता. आणि एवढंच पाणी उरलं आहे त्याच्यामधलं, सगळं लागलं मला ह्याच पातेल्यात. मी खरं तर ही मेहंदी लोखंडाच्या लो लोखंडी भांड्यातच हे करायला पाहिजे, चांगला कलर येतो, पण माझ्याकडे लोखंडी भांडं नाही आहे, त्याच्यामुळे मी स्टीलच्या पातेल्यातच खलवलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे लोखंडी भांडं असेल तर लोखंडी भांड्यात करू शकता. नक्की तुम्ही मेहंदी लावताना कढीपत्ता, चायपत्ती आणि लिंबाचा पाला पण टाकतात, लिंबाचा पाला पण चांगला असतो. आणि अंडे टाकतो कोण कोण काय काय टाकतं, तर तुम्ही बी असंच ट्राय करून बघा. चला तर मी जाते आता ताईच्या घरी मेहंदी लावायला. तर हे बघा मी आले ताईच्या घरी आणि इथून सुरुवात करते. हे बघा, हे बघा तुम्हाला जसं मी सांगितलं होतं तीन तेरा आणि नऊ बारा हे पसारा सगळा फुपाटा, सगळी माती. आणि बघा कशी बसली. आणि इकडं बघा, इकडं स्टाईलचं काम चालू आहे. हे बघा सगळं तोडलं होतं, तोडफोड सगळी झाली. आणि ते काका बसवतात फरशी स्टाईल एकदम पद्धतशीर.
अरे साहब मेरा फोटो मत
मैं वीडियो बना के यूट्यूब पे डालती हूँ.
काय के लिए?
तो देखो ऐसा चल रहा है हमारे इधर. वो अंकल देखो कितना अच्छी तरह से अच्छी अच्छी तरह से लगा रहे स्टाईल.
हाँ, अरे नहीं चाहिए अपने को.
आता मी घेते मेहंदी. हे बघा किती राडा आहे, बघितलं. तर घेते मी आता मेहंदी लावून आणि माझी मेहंदी ह्या लावणार आहेत. चला कसा आहे
मीच लावणार आहे.
बघा, अशी बसले मी डोकं बिकं इसरून. मला बसवलंय तिने फुपाट्यात, सगळा फुपाटाच आहे.
आता मी कुठे ठेवू?
डोक्यावर ठुमाय, डोक्याची आग चालली माझ्या, मस्त वाटत.
तो डबा घे ना. यार कसं ठेवू?
पकडते का जरा? तर घेते मी मेहंदी लावून पद्धतशीर आणि तुम्ही असंच कंटिन्यू करा. मेहंदी लावून झाल्यावर सांगते, दाखवते मी कशी झाली मेहंदी लावलेली. तर हे बघा मी आलेली आहे ताईच्या घरून मेहंदी लावून. बराच वेळ झाला, तसं एक घंटा झाला मेहंदी, एक दीड घंटा झाला लावलेला. अजून ठेवते अर्धा एक तास आणि मग नंतर ते पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आता किती पाणी लागेल त्याचं टेन्शन आलं आहे मला. आणि नक्की ट्राय करून बघा मी कशी कशी लावली. आणि बघा कसं दिसतंय, चप्पू चप्पू दिसतंय सगळं. तर चला आता मी कामं आवरून घेते माझे. आणि माझा बाबू बसला इथं टी व्ही बघत. काय खातोय बाबू माझा?
चटका पटका.
चटाका पटाका खातोय बघा बघ माझं पंजाबी तडका खाल्लाय तरी.
पंजाबी तर काय आहे पंजाबी?
तर चला तर मग आता घेते भांडे वगैरे घासून मी आणि मग चाय वगैरे करते, जेवण वगैरे बनवायचे आणि डोकं बी धुवायचे. किती पाणी लागेल आता याला. मस्त लावली ना. तर माझे बघा डोकं वगैरे धुवून झालेलं आहे. अरे तर माझं डोकं वगैरे धुवून झालेलं आहे बघा, लाल लाल झालंय सगळं. आणि मी जेवण वगैरे बनवून झालंय माझं. आणि आम्ही आता बसलेलो आहेत जेवायला. बघू शकता आमचं सहकुटुंब सहपरिवार. जकी जस जसं की तुम्हाला सांगितलं, हिच्या घराच्या सगळी तोडफोड करून टाकली. हिला लय राग आलता कसला काय माहिती, ते फोडून टाकलं सगळं. आणि आणि तुझं काय म्हणणं आहे? काहीच नाही ना. तुमचं चिकू शेट,
काय काहीच नाही.
चिकू शेट तुमचं काय म्हणणं आहे? काहीच नाही. यांचं काय, तुमचं काय म्हणणं आहे का?
सगळं व्यवस्थित आहे यांचं. आणि मी आता जेवतोय आम्ही. तर बघा ही आमची ताई. ताई साहेब तुमचं काय म्हणणं आहे?
जेवायला या.
जेवायला या, <laughs> जेवायला या. चला तर आम्ही घेतो जेवून, तुम्ही पण घ्या जेवून.
आओ.
तर फायनली आमचे जेवणं वगैरे झालेले आहेत, माझे भांडे वगैरे सगळे घासून झाले, सगळे माझी कामं झालेली आहेत. हां, आणि आता आता गुड नाईट, झोपायचं आहे सगळ्यांना. आता झोपायचा टाईम झालेला आहे. आमचे पोरं पण झोपलेले आहेत. गुड नाईट बोला.
Good night.
तर व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.